Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
कोलवडी येथील उंदरेवस्ती परिसरात मंगळवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास सिमेंट भरलेला ट्रक आणि भारत पेट्रोलियमचा एलपीजी गॅस टँकर यांच्यात जोरदार अपघात झाला. या भीषण अपघातात सुदैवाने जीवितहानी टळली आहे. मात्र गॅस टँकर चालक चंद्रशेखरन पी यांना डोक्याला गंभीर दुखापत होऊन चार टाके घालावे लागले. अधिकच्या माहितीनुसार त्रिमूर्ती ट्रान्सपोर्ट एजन्सीचा सिमेंट भरलेला ट्रक थेऊरवरून केसनंदकडे जात होता. ओव्हरटेकिंग करताना तो समोरून येणाऱ्या भारत पेट्रोलियमच्या एलपीजी गॅस टँकरवर आदळला. या धडकेत दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. अपघातानंतर तातडीने वाघोली येथील पीएमआरडीए अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. गॅस टँकरमुळे संभाव्य धोका लक्षात घेऊन अग्निशमन गाडीनं प्रसंगावर नियंत्रण मिळवले. अग्निशमन कर्मचारी प्रशांत अडसूळ, शुभम चौधरी, अभिषेक पवार, शुभम पोटे तसेच आपत्ती व्यवस्थापन पथकातील राहुल शिंदे आणि राजेंद्र फुंदे यांनी तत्परतेनं हस्तक्षेप करून टँकर सुरक्षितपणे रस्त्याच्या कडेला हलवला. याचबरोबर लोणीकंद पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली आहे. नागरी वस्तीमध्ये झालेल्या या अपघातामुळे काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र प्रशासन आणि स्थानिक यंत्रणांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय.